आयुका पुणे आणि अण्णासाहेब आवटे महाविद्यालय मंचर यांच्या विद्यमानं बुधवारी पंधरा मे रोजी संध्याकाळी सात ते नऊ या कालावधीमध्ये महाविद्यालयाच्या मुख्य बिल्डिंगच्या टेरेसवरती टेलिस्कोपमधनं आकाश दर्शन करण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मंचरमधील विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या टेरेसवरती संध्याकाळी सात वाजता उपस्थित राहून आकाश दर्शनाचा लाभ घेतलाय. त्यामुळे मुलांमध्ये खगोलशास्त्रीय ज्ञान वृद्धिंगत होण्यास नक्कीच मदत होईल. यावेळी प्राचार्य डॉक्टर नानासाहेब गायकवाड, प्राध्यापक तुषार पाटील, प्राध्यापक प्रकाश कणसे, प्राध्यापक सचिन पवार, प्राध्यापक कैलास एरंडे तसेच प्राध्यापिका प्राजक्ता चौधरी, प्राध्यापक संतोष शिंदे तसेच प्राध्यापक रणदिवे, प्राध्यापक गावडे, प्राध्यापक सौ रेश्मा पवार, आयुका गिरवली येथील प्रमुख श्री निलेश पोखरकर तसेच परिसरामधील विद्यार्थी, पालक आपल्या पाल्यांसोबत आणि महाविद्यालयामधील इयत्ता अकरावी ते एम एस सी पर्यंतचे बहुसंख्य विद्यार्थी, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अवसरी खुर्द येथील विद्यार्थी आणि महात्मा गांधी विद्यालय मंचर येथील विद्यार्थी हजर होते. तसेच महात्मा गांधी ज्युनियर कॉलेजच्या इयत्ता अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी देखील हजर होते.
आयुका पुणे आणि अण्णासाहेब आवटे महाविद्यालय मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपल्या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये माननीय प्राचार्य डॉक्टर नानासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अ, अवकाश दर्शनाचे नियोजन केले होते. या कार्यक्रमासाठी अ, आयुका गिरवली यांची टीम, विशेषतः अ, निलेश पोखरकर सर आणि त्यांची टीम आणि इंजिनिअरिंग कॉलेजचे काही विद्यार्थी जे त्यांच्याकडे सध्या ट्रेनिंग घेत आहेत, या सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथं आज हे नियोजन केलं होतं. आणि या कार्यक्रमासाठी जवळजवळ एक शंभर एक अ, विद्यार्थी आणि त्यांचे पालक आज इथं हजर होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. आमचे विभाग प्रमुख सचिन पवार सर, कैलास एरंडे सर, प्रकाश कणसे सर, अ, पवार मॅडम आणि चौधरी मॅडम हे सगळे इथं हजर होते. आणि आता अ, या कार्यक्रमासाठी अ, इंजिनिअरिंग कॉलेजची एक विद्यार्थिनी जी तिथे ट्रेनिंग घेते ती तुम्हाला थोडक्यात माहिती सांगेल.
चौदा, पंधरा, सोळा मेला इथे झालेल्या ॲस्ट्रो कॅम्पच्या अंडर आज आपण इथे स्टार गेझिंग सेशन घेतलं होतं. त्याच्यामध्ये इथे दोन टेलिस्कोप, एक चार इंची आणि एक सहा इंच टेलिस्कोप लावला होता, म्हणजे दुर्बीण लावली होती. त्याच्यातून आपण सगळ्यात पहिलं तर चंद्र पाहिला आणि थोडंसं म्हणजे ढगाळ वातावरण असलं तरी एकदम क्लिअरली सगळ्या मुलांनी चंद्रदर्शन केलं आणि प्लस जेवढे तारे दिसत होते त्याच्याबद्दल माहिती त्यांनी अनुभवली.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.